नमस्कार, Prabodhandisha News आपले स्वागत.
दीप प्रज्वलन करून आपण कार्यक्रमाचा शुभमुहूर्त करतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. एकदा का त्या अग्नीला साक्षी धरल्यानंतर सगळं विश्व एकत्र होतं. अशा या अग्नीला प्रार्थना करून या कार्यक्रमाचा शुभमुहूर्त केलेला आहे. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पंधरा सर्वांचे लाडके श्री अशोकदादा पाटील आणि संगीता वहिनी यांच्या कार्यक्रमाला आज अगदी वेळात वेळ काढून महाराष्ट्राचे वनमंत्री सन्माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. सोबत आपल्या सर्वांचेच लाडके माजी खासदार डॉक्टर संजीवजी नाईक साहेब यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. आज आपल्या कार्यक्रमासाठी बरेच अशोकजी पाटील आणि संगीता वहिनी यांचं आयुष्यभराची प्रेमाची ऊब देणारी, मायेची ऊब देणारी ही संस्काराची संस्कृतीची शॉल आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांना अर्पण करतोय. अंधाराचा भार कशाला, पुष्पाचा हार कशाला, हृदयाचे दरवाजे उघडे ठेवत ते हृदयाचा दरवाजा कशाला. कारण तुमच्या कार्यानं, तुमच्या कौशल्यानं आज हे सारं काही तुम्ही जिंकलेलं आहे. आहे संगीताताईंवरती भरपूर आहे आणि म्हणूनच खासदार संजीवजी नाईक साहेब यांचा आपण सत्कार करत आहोत. दिलेला नगरसेवक हा उत्तम असावा आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेबांवरती इतकं प्रेम आहे. आदरपूर्वक सत्कार स्वीकारतात. सध्या यांचाही सत्कार होत आहे.
सर्वांच्या वतीने जाहीर सत्कार आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा होत असताना त्याचबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक यांचा देखील सत्कार होत असताना त्याचबरोबर आपल्या या विभागातील सर्व डॉक्टर, वकील, सी ए, शिक्षक आणि जे सेवानिवृत्त झाले त्यांचा सत्कार होत असताना त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या विभागातील दहावी आणि बारावी या ठिकाणी या इयत्तामध्ये शिकत असताना जे चांगल्या मार्क्सनी पास झाले आणि जे सर्व उत्तीर्ण झाले यांचा देखील आपण या ठिकाणी सत्कार होत असताना त्याचबरोबर आजचं या ठिकाणी सर्व विभागातील नागरिकांना छत्री वाटपचा कार्यक्रम होत असताना आपल्या सर्वांचे लाडके राज्याचे वनमंत्री आणि या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे संपर्क मंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेबांकरता आपण जोरात टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे आवडते आणि ठाणे लोकसभा मतदारसंघाचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके माजी खासदार आदरणीय संजूजी नाईक साहेबांबद्दल एकदा सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. पण या विभागामध्ये, या वॉर्डमध्ये सातत्याने आम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे. दादा, या विभागामध्ये सातत्याने आम्ही हे काम करत असताना अनेक समस्या आम्हाला या ठिकाणी येत असतात. सातत्याने सिडकोनी ज्यावेळेला एकोणीसशे सत्याऐंशी साली निर्मित केली त्यावेळेला या शहराचा पाणी निचरा व्हावा म्हणून त्या ठिकाणी तो होल्डिंग पॉईंट तयार केलेला आहे. परंतु दादा त्या ठिकाणी मँग्रोव्ह देवी बंधू भगिनी आपल्याला सातत्याने आपण जे काम द्याल ते काम करण्यामध्ये हिरीने भाग घेऊन या ठिकाणी कायम पहिल्या पुढे असतात. आणि अशा पद्धतीने माझ्या विभागातील सर्व रहिवाशांचा आणि प्रतिष्ठित सी ए डॉक्टर वकील यांचा सत्कार घ्यावा अशी माझी इच्छा होती. आणि दादा, जे आपल्याला आवडतं ते सातत्याने आम्ही तुमच्यासारखा तुम्ही आम्हाला दिलेली शिकवण आणि तुमच्या एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने या ठिकाणी काम करत असतो. दादा, खरं पाहिलं तर या ठिकाणी या विभागामध्ये आदरणीय आपल्या ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेबांवरती हा मतदारसंघ अतिशय प्रेम करतोय आणि सातत्यानं आपण दिलेली शिकवण, प्रेम, आपुलकी, माया ही सदैव आमच्या या विभागामध्ये आपली राहिलेली आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने दादा आपण या विभागामध्ये या वॉर्डमध्ये सातत्याने आम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे. दादा, या विभागामध्ये सातत्याने आम्ही हे काम करत असताना अनेक समस्या आम्हाला या ठिकाणी येत असतात. दादा, या ठिकाणी आपल्याला एक सांगू इच्छितो, या बाजूला जो होल्डिंग पॉईंट आहे तो होल्डिंग पॉईंट दादा सातत्याने सिडकोनी ज्यावेळेला एकोणीसशे सत्याऐंशी साली निर्मित केली त्यावेळेला या शहराचा पाणी निचरा व्हावा म्हणून त्या ठिकाणी तो होल्डिंग पॉईंट तयार केलेला आहे. परंतु दादा त्या ठिकाणी मँग्रोव्ह डेब्रिज साठून पूर्णपणे तो भरलेला आहे आणि या विभागातील माझ्या सर्व रहिवासी बंधू भगिनींना सुट्टीच्या वेळी ठाण्याला तलाव पालेला जावं लागतंय, या ठिकाणी वाशीला सागर विहार या ठिकाणी जावं लागतंय. तरी तो समस्या आमची या प्रमुख समस्या आहे. दादा, ती समस्या आपल्या आपल्या माध्यमातून दूर व्हावी अशी सर्व रहिवासी बंधू भगिनींची मागणी आहे. त्याचबरोबर दादा सातत्याने या ठिकाणी सिडकोनी जे बांधलेलं मार्केट आहे आमच्या पंधरामध्ये ते बंद मार्केट अनेक वर्षापासून ते बंद आहे. तर ते बंद मार्केट आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून ते हस्तांतरित करून घ्यावं आणि त्या ठिकाणी एक लोकाभिमुख या विभागाला एक चांगलं लोकांना लोकाभिमुख कार्यक्रम या ठिकाणी वास्तू बांधावी अशी आमची इच्छा आहे. त्याचबरोबर दादा, या हॉलच्या बाजूला एक पार्किंग प्लॉट आहे. तो पार्किंग प्लॉट दादा आपण महापालिकेने ताब्यात घेतलेला आहे. त्या ठिकाणी आपण पार्किंगची व्यवस्था करण्याकरता महापालिकेला आदेश दिला तर त्या ठिकाणी या सेक्टर चौदा पंधरा मधील या ठिकाणी गुरुद्वारा आहे, लेवा पाटील समाज आहे, हेगडे भवन आहे, आयाप्पा मंदिर आहे, त्याचबरोबर आंबेडकर भवन आहे. हे या सर्व गोष्टीमुळं अतिशय या ठिकाणी चौदामध्ये पार्किंग समस्या होते, तर ते देखील दूर होईल. दादा, या ठिकाणी आदरणीय या ऐरोली विभाग विभागाचे प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून या सेक्टर चौदामध्ये अतिशय चांगला जॉगिंग ट्रॅक तयार करण्यात आला होता, परंतु तो जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी जो कटई नाका जो कटई नाका जो ब्रिज बांधलेला आहे त्या ब्रिजमुळं पूर्ण त्या जॉगिंग ट्रॅकची दुरावस्था झालेली आहे. संबंधित त्या कंपनीला आपण सूचना देऊन तो जॉगिंग ट्रॅक लवकरात लवकर चालू करावा, जेणेकरून आमच्या सर्व विभागातील नागरिकांना त्या ठिकाणी चालता येईल, जॉगिंग ट्रॅकवरती फिरता येईल. त्याचबरोबर दादा, आपल्याला माहीत आहे की या ऐरोली विभागामध्ये रबाले नाका आणि सेक्टर दोन ऐरोली या ठिकाणी नागरिक आरोग्य केंद्र आहे, परंतु या सेक्टर चौदा, पंधरा, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा या ठिकाणी कुठल्याही प्रकारे नागरिक आरोग्य केंद्र नाही. या लोकांना सातत्याने रबालेला जावं लागतंय. तो प्रश्न देखील आमचा या ठिकाणी मार्गी लागेल. कृपया दादा आपण या सर्व प्रश्नांवरती नक्कीच लक्ष द्याल आणि आमच्या या सर्व रहिवासी बंधू भगिनींना सहकार्य कराल आणि आपला आशीर्वाद द्याल अशी या ठिकाणी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. दादा, या ठिकाणी आमच्या वार्डमध्ये एक हाय स्कूलचं हब समजलं जातं. या ठिकाणी चार पाच मोठे मोठे स्कूल आहेत. या स्कूलमध्ये सर्व विद्यार्थी अतिशय चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण होतात, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या रोडला महापालिकेच्या वतीने चौ चौकीमध्ये चौकामध्ये सी सी टी व्ही नाही आहे, तर सी सी कॅमेरे देखील आपण दादा आपल्या माध्यमातून आपल्या आमदार मंडळातून द्यावे अशी आमची नम्र विनंती आहे. त्याचबरोबर दादा, आपल्याला माहीत आहे ही जनता या प्रभागातील आपल्यावरती सातत्यानं प्रेम करते आणि आपल्या विचाराशी राहते. या ठिकाणी होऊ घातलेला दादा या विभागामध्ये शंभर टक्के सिडको असल्यामुळे काही जे राक्षसी वृत्तीचे लोक आहेत ते अनेक लोकांना दिशाभूल करतायत या रिडेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये, परंतु दादा आपण आमच्या पाठीमागे सावलीसारखे उभे असल्यामुळे कुठल्याही राक्षसी वृत्तीला आम्ही घाबरणार नाही आणि सातत्याने या ठिकाणी आम्ही लढत राहू. आणि दादा आपला आशीर्वाद असल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारे कोणालाही घाबरणार नाही आणि नक्कीच ही राक्षसी वृत्ती या ठिकाणी नाश झाल्याशिवाय राहणार नाही दादा, कारण बऱ्याच लोकांना या विभागामध्ये दमदाटी देण्याचं काम चालू आहे, परंतु हे सगळं आपल्या आशीर्वादामुळे या ठिकाणी सातत्याने आम्हाला आशीर्वाद आणि या ठिकाणी सहकार्य मिळालेला आहे. दादा, आपण सातत्याने आम्हाला पाटील परिवाराला जे प्रेम आपुलकी माया दिलेली आहे ही सातत्याने अशीच राहावी, कारण माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक मुलगा आपण दादा सातत्याने मला या विभागामध्ये तीन वेळा नेतृत्व करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं नक्कीच आपल्या आशीर्वादाने सहकार्याने सुवर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही माझ्या सर्व रहिवासी बंधू भगिनींच्या वतीने, ज्येष्ठांचा आशीर्वाद, माझ्या मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद, माझ्या विभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनी यांचं मोठं सहकार्य आहे आणि या सहकार्य शिदोरीवरच या ठिकाणी सातत्याने आपला आशीर्वाद मिळत आहे. या ठिकाणी दादा मी एकच सांगेन की आपलं जे आहे ते प्रेम यापेक्षाही अधिक अधिक वाढत राहो आणि आपल्याला या विभागातील सर्व जनता आपल्या विभागा विचाराशी राहील अशी इच्छा व्यक्त करतो आणि ग्वाही देतो. पुन्हा एकदा आलेल्या माझ्या सर्व रहिवासी बंधू भगिनींचं मनपूर्वक या ठिकाणी या निमित्तानं हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता पार्टीचे आपले सर्वेस्वी अशोकजी पाटील यांच्या विद्यमान हा संपूर्ण कार्यक्रम मोठ्या गुणागोविंदाने आपण पार पाडतोय. खरं तर आपल्या नागरिकांसाठी सगळ्यांसाठी छत्र्या आणलेल्या आहे, पण प्रथम पाच छत्र्यांचा इथं वाटप होणार आहे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते. महिलांनी जरा स्टेजवरती थांबा. श्री अशोकजी पाटील आणि संगीता वहिनीच्या वतीनं हा संपूर्ण सोहळा अगदी थाटामाटात पार पाडतोय. खरं तर आजचा हा न विसरणारे क्षण सगळ्यांसाठी छत्री असणार आहे, पण प्रथम या ज्येष्ठ महिलांसाठी आपण इथं वाटप करत आहोत. साहेबांच्या विश्वासातली ही जोडी आणि त्यांना कार्य मिळू देत म्हणून साहेबांचा आशीर्वाद घेताना अशोकजी पाटील आणि संगीता वहिनी सत्कार करतोय. आत्याशा बॅनर्जी यांना मी मंचावरती आमंत्रित करतोय. आपण मंचावरती आमंत्रित आहात. आत्याशा बॅनर्जी बारावीमध्ये प्रथम क्रमांक त्यांना मिळते रोख रक्कम पाच हजार रुपये, फोल्डर बॅग, प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह. जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आपण या श्री गणेश नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर सख्या खटावकर यांना मी मंचावरती आमंत्रित करतो. सख्या खटावकर, रोख रक्कम तीन हजार रुपये, फोल्डर बॅग, प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह. ज्यांची नावं घेतो त्यांनी त्वरित मंचावरती आमंत्रित व्हायचे. तीन हजार रुपये, फोल्डर बॅग, प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह. शुभम पगारे. त्यानंतर शुभम पगारे, बारावी उभरते तारे आहेत की ज्यांनी नवी मुंबईतून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. अनुराग जेना, नव्याण्णव पूर्णांक चार टक्के त्यांना मिळालेले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. त्यानंतर मनस्वी किरण मोकरे, मनस्वी किरण मोकरे, रोख रक्कम तीन हजार रुपये, फोल्डर बॅग. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय लोक.
मैं यही बोलूँगा कि ऐरोली इलाके में भूतपूर्व कॉरपोरेटर अशोक पाटिल, भूतपूर्व कॉरपोरेटर संगीता पाटिल, इन्होंने जो समाज के हर स्तर से जो अपनी एक कनेक्टिविटी रखी है, इसमें ना कोई धर्म की सीमा है, न कोई जात की, न भाषा की, न वर्ण की, वर्ग की और पार्टी की भी। कभी जरूरत से अगले अलग पार्टी का भी आदमी उनके पास जाए तो लोग मदद पक्का करते हैं। ये मेरी उनको हमेशा की एक सीख है कि भाई जब कोई मदद मांगने आए तो उसका चेहरा ना देखो, उसका हाथ देखो। हाथ को जरूरत है वो पूरी करनी चाहिए। और जिस ढंग से अशोक पाटिल और संगीता पाटिल ने इस इलाके में लोगों से अपने रिश्ते नाते जो एक मजबूत किए, इसे हमारे आनंद सुतार को मैंने जिम्मेदारी ऐरोली की दी कि भाई पूरा इलाका अच्छे विचारधारा के साथ आगे आगे बढ़ना चाहिए, लोगों को निर्भयता मिलनी चाहिए, लोग तनाव में नहीं रहने चाहिए। और सबको ये पहले बताओ कि जीवन समझो, जीवन यही है, बचपना, जवानी, प्रौढ़त्व, बुढ़ापा, सबको यहाँ से जाना है। लिव एंड let live, जियो और जीने दो। और भिखारी को भी पैर लगा तो उसकी माफी मांगो, क्योंकि उसका भी मन होता है। अहंकार से कुछ नहीं बनने वाला, अहंकार से पूरा अंधेरा अंधेरा बनने वाला। और उस कड़ी में ashok patil, Sangeeta Patil सही काम कर रहे। भविष्य काल में ये लोगों के माध्यम से समाज की बहुत बड़ी सेवा हो जाएगी, ऐसा मैं विश्वास व्यक्त करता हूँ। कोई नहीं, कोई नहीं करेगा। देखिए, हम लोग उजाला लेके आए हैं, हम अंधेरा हटाने आए ऐसे नहीं बोल रहे। उजाला लेके, हम उजाला लेके आए तो अंधेरे अंधेरे को निकलना ही है।
Black area will convert into a bright area, lighted area. Okay, आणि चोरी तो चोरी, ऊपर सीना चोरी, कम से कम चोर हो ना तो खामोश बैठो. हम लोग जो प्रयास कर रहे हैं, हमारे कार्यकर्ता प्रयास कर रहे, वो लोगों के प्रयास को देखो और वो सीखो वहां से. जो नई मुंबई की जनता ये बहुत होशियार जनता है. सही इंसान को वो लोग अपना मानते हैं, गलत इंसान को अपना नहीं मानते. ये बोल रहा हूँ, ऑक्सीजन की चोरी हो गई, दवा की चोरी हो गई, उस वक्त में पानी की चोरी हो गई और अभी सिडको के प्लॉट की भी चोरी हो रही है और उसके लिए काबू में पाने का प्रयत्न करो और will great grand success करते हुए होल्डिंग पॉन्ड क्लीन हो जाएगा, सी सी टी वी कैमरे लग जाएंगे, मार्केट बनेगा, अस्पताल बनेगा. जो है अभी अशोक पाटिल की इच्छा है वो पूरी होने की अभी बारी आ गई है. चलो, जागीरदारी आमची, आम्ही जागीरदार कधी झालो? आम्ही तर जनसेवक आहोत. ओके.
मैं सबसे पहले धन्यवाद करना चाहूँगी सब लोगों का जिन लोग ने अ, मुझे सम्मान देने का फैसला किया. ये सिर्फ मेरा सम्मान नहीं है बल्कि मेरे माता पिता उन लोग का भी सम्मान है, क्योंकि उन लोगों ने बहुत मेहनत की है मुझे पढ़ाने के लिए, तो मैं उनका धन्यवाद करना चाहूँगी. होने चाहिए ताकि जो भी अभी टेंथ ट्वेल्थ स्टैंडर्ड में जो भी बच्चे हैं उन लोग को प्रो- प्रेरणा मिलेगी, वो प्रोहा- प्रोत्साहित होंगे कि उनका भी ऐसे सम्मान हो सकता है. तो सब लोग अगर पढ़ेंगे तो सबके ही अच्छे नंबर आ जाएंगे.
ने आत्मविश्वास बढ़ा है, खुशी हुई है.
प्राउड हो रहा है कि बड़ा आदमी से आप अवार्ड मिलने का.
वैष्णवी येवले, आदित्य घोरपडे, अथर्व जितेंद्र पवार, आदित्य.
सगळ्या मुलांनी प्रेरणा घ्यायला पाहिजे असं मी सांगेल सगळ्यांना.
खरं पाहिलं तर आपण अ, सुरुवातीपासून पाहत आलो आहे, प्रभाग क्रमांक पंधरा भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आज अ, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, त्याचबरोबर दहावी बारावी विद्यार्थ्यांचा अ, सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचबरोबर या ठिकाणी छत्री वाटप आणि माझ्या प्रभाग हा सुशिक्षित प्रभाग आणि आरक्षित प्रभाग, म्हणजे ज्या पद्धतीने आपण म्हणतो की एक अ, वाशीला जसा सेक्टर सतरा ओळखला जातो तसा या प्रभागाची अ, ऐरोलीमधली ओळख आहे. आणि अशा या सुशिक्षित प्रभागामध्ये ब- डॉक्टर लोक राहतात, सी ए लोक राहतात, वकील लोक राहतात, शिक्षक लोक राहतात आणि काही सेवानिवृत्त आपल्या क्षेत्रामध्ये काम करून सेवानिवृत्त झाले, त्यांचा सर्वांचा सन्मान या ठिकाणी करावा आणि आमच्या प्रभागाच्या वतीने आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा या ठिकाणी जाहीर सत्कार करावा अशा उद्देशानं या ठिकाणी माझ्या सर्व सहकार्यांनी नगरसेविका संगीता पाटील यांच्या माध्यमातून करावा अशी आमची अ, अ, सर्व सहकाऱ्यांची विनंती होती. आणि त्या पद्धतीने आज आपण पाहताय एवढ्या मोठ्या संख्येने सर्व विद्यार्थी, पालकवर्ग, माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व सुशिक्षित डॉक्टर, वकील, सी एवढ्या मोठ्या उत्साहानं आले, अतिशय आनंद होतोय. या प्रभागाची ओळख
ही सातत्याने आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या दिलेल्या शिकवणीमुळे आहे. आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी ज्या पद्धतीनं आम्हाला ज्या तळागाळातील सर्वसामान्यांचा सत्कार करणं, सत्कार सन्मान करणं, ज्येष्ठांचा सन्मान करणं, मा-, महिलांचा सन्मान करणं, हे जी दिलेली शिकवण आहे त्या शिकवणाची शिदोरी म्हणून आजचा हा कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहामध्ये आपल्या साक्षीने होत आहे, त्याचा मला आनंद होत आहे. आणि ज्या आम्ही नाईक साहेबांचे कार्यकर्ते आहोत, मी नाईक साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आदरणीय जी दादा जबाबदारी देतील, ज्या दा-, दादाने दिलेली शिकवण त्या जबाबदारी शिदोरी म्हणून आम्ही सातत्याने पुढे काम करत राहू. अपेक्षा कोणत्याही प्रकारची नाही, परंतु दादाने दिलेला आदेश आम्ही नेहमी पाळत राहू आणि दादांना अपेक्षित आहे ते आम्ही काम करत राहू, एवढंच नाही. साहजिक आहे, आम्ही आमचं काम करत राहू. कुणाला कुणाच्या कुठल्या पद्धतीनं आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्या त्रासाला कधीही घाबरणार नाही, कारण आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची जोपर्यंत सावली आमच्या द-, डोक्यावरती आहे तोपर्यंत कुठल्याही अ, दडपशाहीला आम्ही घाबरणार नाही. या ठिकाणी कार्य करत राहू, लोकांसाठी कार्य करत राहू, लोकांमध्ये राहून कार्य करत राहू. माझा हा विभाग शंभर टक्के, अ, सिडकोचा असल्यामुळे काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने दिशाभूल करतात, परंतु ती दिशाभूल न क-, या ठिकाणी कुठल्याही प्रकारे चालणार नाही, दडपशाही चालणार नाही. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, अ, त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी माझ्या विभागातील रहिवासी बंधू भगिनींना चांगलं एक मोठं हक्काचं घर असं मिळवून देण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू. नक्कीच.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.